लाडकी बहीण योजनेमध्ये गुड न्यूज, आनंदाची बातमी. पुढील आठवड्यामध्ये पाच हजार रुपये या महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पाच हजार रुपये आणि ज्या महिलांना तीन हजार मिळाले त्यांना सुद्धा दोन हजार जमा होणार आहे. सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आवडल्यास सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर सरकारने त्यांना सुद्धा पैसे पाठवले ज्यांनी एक जुलै ते एकतीस जुलै, ज्याने एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला आहे, अप्रुव्हलसुद्धा झाला आहे, पण पैसे आले नाहीत, त्याच महिलांना सरकार पाच हजार रुपये देणार आहे. ज्याच्यामध्ये वाढ होणार आहे, चार हजार पाचशे रुपये होते, त्यात पाचशे रुपयाची वाढ होऊन तुम्हाला जे पैसे आहेत ताईनो दादांनो हे साधारणतः पाच हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्यांना दीड हजार रुपये मिळणार होते त्यांना सुद्धा आता दोन हजार मिळणार आहे. सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी, सर्वांना शेअर करा, आवडलं तर सर्वजण लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ताईनो या व्हिडिओला सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे. आता लाडके बहीण संदर्भामध्ये पाहिलं असेल तर नवीन अपडेट काय आहे तर या ठिकाणी पहा. लाडक्या बहीण संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी तुमचे तीन महत्त्वाचे अपडेट बघा. कोणाच्या खात्यात पैसे जमा झालेत आणि कुणाच्या खात्यात जमा झाले नाही हे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, काही महिला आहेत ज्या महिलाच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही आहेत. बघा, जमा झाले आणि जमा झालेले नाही आहेत. ठीक आहे. काही महिला ज्यांनी एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान फॉर्म भरला होता आणि त्यांना पैसे जमा झालेत, आणि काही अशा महिला आहेत ज्यांना पैसे जमा झाले नाहीत. त्याच्यानंतर एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट अनेक महिला आहेत ज्यांना पैसे मिळालेत, अनेक महिला आहेत ज्यांना पैसे मिळाले नाही. एकंदरीत या सर्व महिलांना आता सरकारकडून चार हजार पाचशे रुपये जुलै महिन्याचे पंधराशे, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे, चार हजार पाचशे आणि त्याच्यात पुन्हा पाचशे रुपयाची भर पडणार आहे. असे टोटल तुम्हाला पाच हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि कधी होणार आहे तर पुढील आठवड्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. मग ते अत्यंत महत्त्वाचे. आता बघा, या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही कुणाच्या खात्यात पैसे जमा झाले आणि कुणाच्या नाही, तर एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान अर्ज केला असल्यास, बघा तुम्ही अर्ज केलेला आहे एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते कधी येणार आहेत ताईनो दादानो, तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत या आठवड्यामध्ये. कधी येणार आहेत? या आठवड्यामध्ये. बघा, या आठवड्यामध्ये साधारणतः जर पाहिलं असेल एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान अर्ज केलेल्या महिलांना तसंच जुलै आणि ऑगस्टचे असे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे असे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. आणि नवीन माहितीनुसार त्याच्यामध्ये पाचशे रुपयाची वाढ होऊ शकते, म्हणजे टोटल तुम्हाला पाच हजार रुपये अशाच महिलांना येणार आहे ज्याने एक जुलै ते एकतीस जुलै, एक जुलै ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान फॉर्म भरला आहे त्या महिलांना त्यांच्या खात्यात येणार आहे रुपये जमा करण्यात आले. पण यातील अशा काही महिला आहेत, महिला होत्या ज्यांच्या आधार बँकेला लिंक नव्हतं म्हणून तुमच्या खात्यात पैसे आले नव्हते. तसंच सेम जर पाहिलं असेल तर बघा एक जुलै एकतीस जुलै तीन हजार तुमच्या खात्यात जमा केले होते, परंतु तुमचं बँकेशी आधार लिंक नव्हतं म्हणून तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यांनी आधार लिंक बँकेशी नंतर केलं, लिंक करून घेतलं आहे. अशा महिलांना सुद्धा खात्यात आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि तिसरा जो टप्पा आहे त्या टप्प्यात सुद्धा आता राहिलेल्या ज्या महिला आहेत ज्यांचे एक जुलै एकतीस ऑगस्ट दरम्यान जे फॉर्म भरले आहेत, ठीक आहे, त्या सर्वांना पैसे जमा झाले, परंतु काही असे आहेत टेक्निकल कारणामुळं झाले नसतील किंवा ज्यांच्या ऑगस्ट शेवटच्या दिवसात काही चोवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्ट या दिवशी फॉर्म तुमचे अप्रूव्ह झाले होते. किती बघा, चोवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्ट या चोवीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान ज्या महिलाचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना सुद्धा आता पैसे एकंदरीत चार हजार पाचशे प्लस पाचशे असे पाच हजार खात्यात येणार आहेत. आणि ज्या महिलांना ऑलरेडी पैसे मिळाले तीन हजार रुपये त्या ताईंना सुद्धा आता दीड हजार किंवा त्यात पाचशे रुपये वाढून पंधराशे रुपये न येता दोन हजार रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. ज्या महिलांना अर्ज अप्रूव्ह झाला असा मेसेज आला आहे त्यांनाच कसल्याची चिंता करायची आवश्यकता नाही. तुम्हाला मेसेज आला आहे का अप्रूव्हलचा? अप्रूव्हलचा जर मेसेज आला असेल आणि एक रुपया तुमच्या खात्यात आला नसेल काळजी करू नका, तुम्हाला सरकार तीन महिन्याची एकंदरीत जी रक्कम आहे तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. राज्यातील प्रत्येक पात्र महिलांच्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ असल्यास त्यांना स्वतः सी एम मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलंय की आम्ही तुमचे पैसे त्या खात्यामध्ये जमा करणार आणि या आठवड्यामध्ये तुमच्या सर्वांच्या राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. साधारणतः दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत आणि त्यात वीस लाख वाढून साधारणतः दोन कोटी एक कोटी साठ लाख महिला आहेत, त्या साठ लाख महिलेला पैसे सरकारने दिलेत. आणि टोटल जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख बघा दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज आले, त्यातील दीड कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात सरकारने पैशाची रक्कम आहे ती जमा केलेली आहे. ज्या कुठल्या महिला राहिल्या त्यासुद्धा येत्या आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे आहेत ते सर्व पैसे जमा होतील. ताईंनो दादांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, काळजी करू नका. या आठवड्यामध्ये सर्व ज्या काही महिला राहिल्या त्या सर्व महिलांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ज्या महिलेला ऑलरेडी तीनशे रुपये सॉरी तीन हजार रुपये ऑलरेडी मिळाले आहेत त्या महिलांना आता पैसे मिळणार आहेत. ताईंनो दादांनो, तुम्हाला पैसे किती मिळाले तर तुम्हाला आता ज्यांना ऑलरेडी तीन हजार रुपये पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन हजार रुपये मिळाले त्या ताईंना आता तीन हजार रुपये नाही मिळणार, ठीक आहे, तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत सप्टेंबर महिन्याचे आणि त्याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे पाचशे रुपयाची, म्हणजे एकंदरीत तुम्हाला दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, दोन हजार रुपये. आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल एक सप्टेंबरपासून तर त्यांना पंधराशे रुपये न मिळतात त्यांना सुद्धा दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात, शक्यता त्या ठिकाणी आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तसंच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन फॉर्मवाल्याला सुद्धा दोन हजार रुपये, ज्यांना ऑलरेडी तीन हजार मिळाले त्यांना सुद्धा दोन हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना अजून एक रुपयाही मिळाला नाही परंतु फॉर्म त्यांचे जुलै ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाले होते त्यांना सुद्धा सरकार आता एकंदरीत पाच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. आणि ही आनंदाची बातमी आहे की पुढील आठवड्यामध्ये तुमच्या सर्वांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. ताईंनो जर आवडल्यास सर्वजण या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका, ठीक आहे. तर तुमच्या खात्यात चार हजार पाचशे नाही तर पाच हजार रुपये ताईंनो.